राम राम मंडळी, आता बैलगाडा शर्यतीला चांगले दिवस यायला लागले ते असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो, कारण वर्षाची सुरुवातच 2.5 लाखानं झालेली आहे. ती म्हणजे मुळशी केसरीच्या मैदानापासून. आणि आता येत्या 16 तारखेला 16 जानेवारीला भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव तालुका कराड इथं भरवलं जाणार आहे, ज्या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस 5 लाख रुपये असणार आहे बाबो. म्हणजे पहिल्या क्रमांकाला 5 लाख आणि दुसऱ्या क्रमांकाला 3 लाख आणि याच अनुषंगाने बाकी सुद्धा बक्षिसं दिली जाणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल 101% येणार आणि मैदानामध्ये गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर आणि काटा लढते आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार मित्रांनो. आता चांगली चांगली मातबर बैल येणार म्हणजे ती बी चांगल्या पायऱ्यात असणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि आता मग तोच प्रश्न सगळ्यांच्या पुढे उपस्थित राहतो, मग खेळ पायऱ्याचा काय बोलतोय, तर खेळ पायऱ्याचा सांगण्यासाठी हा व्हिडिओचा 8 तास मित्रांनो. कालपर्यंत थोड्याशा सूत्रांच्याकडून ज्या माहिती मिळाल्या त्यानुसार काही पायऱ्यांचा एक अंदाज बांधला जात आहे किंवा यातलेच पायरे जवळपास निश्चित बी असू शकतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार मित्रांनो. मित्रांनो खऱ्या अर्थानं प्रत्येक बैलगाडा शौकीनाला आतुरता लागलेली असते की आपला आवडता बैल कुठल्या पायऱ्यात आहे, म्हणजे जेणेकरून तो मैदानामध्ये चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देईल मित्रांनो. आता मग सगळ्यांना जी सगळ्यात फेमस आजच्या घडीला जी 4-5 बैल आहेत त्यांची नक्कीच आतुरता लागलेली असती आणि तीच आतुरता आणि जवळपास हा पायरा निश्चितही असू शकतो किंवा 19-20 जरी फरक झाला तरी त्यानंतर आपण सपशेल व्हिडिओ बनवू शकतो. पण आतापर्यंत मिळालेली सूत्रांच्याकडून खबर जवळपास पक्की असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया आजच्या घडीला टॉप स्पीडणारी एक जोडी, टॉप स्पीडनं पाळणारी एक जोडी आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. लगा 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 काय बोलायचं लखनबद्दल, म्हणजे ज्या मैदानात जातोय त्या मैदानामध्ये धुरळा उडवतोय आणि नक्कीच गुलाल घेतोय. आणि ह्या मैदानामध्ये म्हणजे 5 लाखाच्या मैदानामध्ये त्याच्या जोडीला तर असला पायरा आहे की नक्कीच तो मैदानामध्ये धुरळाच करेल असं म्हटलं जाते. जवळपास हा 99.99% पायरा जो फिक्सच आहे असं म्हटलं जातं, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांच्या लखन सोबत असणार आहे अर्जुन. लगा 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 अर्जुन आणि लखन ही जोडी ह्याच्या आधी सुद्धा मला आठवते दरबार केसरीच्या मैदानामध्ये कोरेगाव इथं झालेल्या मैदानामध्ये समोर पळताना बघितलेली. सुट्टा निकाल, सुट्टा गट, सुट्टा सेमी, सुट्टा फायनल घेऊन त्यांनी गट म्हणजे निकाल घेतलेला अशी जबराट जोडी आहे. आणि ह्या मैदानासाठी जर ही जोड जुळून आलाय तर मग नक्कीच जबराट एक ताकदवर पायरा झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते लखन आणि अर्जुन या जोडीबद्दल ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे जवळपास हा पायरा निश्चितच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. त्यानंतर आपल्या सगळ्यांना एका बैलाची लई आतुरता लागलेली असते, ते म्हणजे बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur. असं म्हटलं जातं की mathur या मैदानासाठी 101% येणारच आहे आणि तो येणार आहे तो पण एक चांगल्या पायऱ्यातच आहे असं म्हटलं जातं आणि जवळपास हाही पायरा निश्चितच आहे असं म्हटलं जाते, तो पण 99.99% आणि 0.11% जी शिल्लक राहते ना त्यामध्ये काय कमी 19-20 झाली तर ते आपण सबसिडी व्हिडिओ बनवूयात म्हणूया. आपल्याला या मैदानामध्ये म्हणजे 5 लाखाच्या मैदानामध्ये जसं लखन संगती अर्जुन भेटणार आहे तसं माहिब्या संगती बी त्याच्याच राशीचा अच्छा बोलूनच गेलो की राव मी, महिब्या. नक्कीच मित्रांनो, ज्याला आपण म्हणजे मातब्बर बैल म्हणतो आणि ज्यांना आतापर्यंत चांगलं थारचं मैदान सुद्धा गाजवलं आहे, ते गाजवलं होतं bakasur सोबत, तो महिब्या यावेळेला आपल्याला mathur संगती दिसणार आहे. म्हणजे एकाच राशीची दोन बैल mathur आणि महिब्या या मैदानामध्ये आपल्याला 99.99% दिसू शकतात अशी खबर मिळालेली आहे. म्हणजे mathur आणि महिब्या नक्कीच एक चांगला जोड आणि रुस्तम Hindkesari जोड mathur ला मिळाला आहे. असा बिनजोडचा एक बेताज बादशाह आणि एक रुस्तम Hindkesari बैल, त्यामुळे नक्कीच ही जोडी सुद्धा जबराट असणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. आता मग प्रश्न राहिला की मग आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja कोणाबर असणार आहे. ह्याच्या पुढे मी एक ऑप्शन नाही, ह्याच्या पुढे दोन ऑप्शन आतापर्यंत खऱ्या अर्थाने यायला लागले ती, ज्यामध्ये पहिला ऑप्शन एकच सांगितला जातो तो म्हणजे हरण्या 301, ज्याला आपण मोरदरीचा हरण्या म्हणतो आणि जो आजच्या तारखेला जबराट फॉर्ममध्ये असा हरण्या 301 आपल्याला sarja सोबत दिसू शकतो असं जवळपास निश्चित झाले असं म्हटलंही जात आहे. sarja आणि हरण्या 301 आपल्याला दिसू शकतो. किंवा दुसरा ऑप्शन मग लोक म्हणतात की पिस्टन 2211 हा पायरा जसाच्या तसा राहू शकतो. त्याला कारण बी तसंच आहे, नुकतंच त्यांनी 1 तारखेचं मुळशीचं मैदान गाजवलं, तिथं दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकवलं. त्यानंतर मागच्या 2 दिवसापूर्वी झालेल्या मैदानात तिथं त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता. म्हणजे नक्कीच जोड जबरदस्त जुळून येतो, या गाडी जुळून येते, त्यामुळे नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सुद्धा sarja आणि पिस्टन 2211 हा पायरा राहू शकतो. पण काही जणांचं म्हणणं आहे की हरण्या 301 म्हणजे ह्या दोन पैकीच असू शकतो असं अजूनपर्यंत निश्चित झालं. तुम्हाला कसं वाटतंय पायऱ्याबद्दल, sarja आणि हरण्या किंवा sarja आणि पिस्टन 2211, ते पण कमेंट करून सांगा. आता मग आपल्या सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते की मग आपल्या सगळ्यांचा लाडका जो बैल आहे तो म्हणजे bakasur. आता मग bakasur कुठल्या पायऱ्यात असणार आहे? आता बाकीची मातबर बैल झाली, मग आता bakasur सोबत पायरा कुठला? तर मित्रांनो bakasur सोबत बी एक चांगलाच मातबर बैल आहे आणि ह्याच्या आधी सुद्धा हा जोड पळाला आहे असं म्हटलं जातंय आणि तोच पायरा होऊ शकतं, जवळपास निश्चित होईल किंवा 19-20 जरा म्हटलं तर आपण चेंज होऊ शकतो आणि तो म्हणजे आहे लखन. आता तुम्ही म्हणाल लखन तर मग अर्जुनभर सांगितला. हो हो हो, अहो सांगतो की मित्रांनो, bakasur संगती बी आपल्या सगळ्यांना लखनच बघायला मिळू शकतो. तो म्हणजे लखन 001, म्हणजे शिवराज इंगवले कराडकरांचा लखन, जो ह्याच्या आधी सुद्धा bakasur सोबत सासवडच्या मैदानामध्ये, भोरच्या मैदानामध्ये पळाला आणि तिथं तिन्ही फेरे पळून प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. अशी ही जोडी आहे आणि ती जवळपास या मैदानासाठी फिक्स असू शकते, एक असा प्राथमिक अंदाज आहे. म्हणजे नक्कीच bakasur आणि 001 लखन आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकतात आणि नक्कीच एक चांगला पायरा आहे. म्हणजे नक्कीच हा जरी बैल असला तरी bakasur ला कोणता पायरा आहे, कोणतं मैदान आहे त्याचा काही फरक पडत नाही. तो ज्या बैलासोबत जुळतो त्याला गाडी ताकदीनेच घेऊन जातो, त्यामुळे नक्कीच हा पायरा सुद्धा ताकदीचा असणार आहे. आतापर्यंत सूत्रांच्याकडून मिळालेल्या खबरी ह्याच होत्या की छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि अर्जुन हा पायरा, sarja आणि पिस्टन 2211 किंवा मग हरण्या, mathur आणि महिब्या आणि bakasur आणि त्याच्या संगतीला आपल्याला लखन दिसू शकतो. पण तो शिवराज इंगवलेकरांचा कराडकरांचा तो आपल्याला दिसू शकतो असं म्हटलं जातं. जो तुफान वेगाचा बादशाह आहे तो पण खऱ्या अर्थानं लखन हा आपल्याला bakasur सोबत दिसू शकतो. तुम्हाला काय वाटतं या पायऱ्याबद्दल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर यात काय थोडा बहुत चेंज बिंज झाला तर त्यासाठी आपण सपशेल व्हिडिओ बनवूया आणि मैदानाच्या आदल्या दिवशी तर एक चांगल्या प्रकारे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेलच मिळेल. चालते तर कमेंट नक्की करा. राम राम. चला.